तळेमाऊलीच्या जंगलात तरुणाची आत्महत्या, पिंपळगाव बुद्रुकचा हर्षद काळाच्या पडद्याआड. कागल तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. पिंपळगाव बुद्रुक येथील हर्षद दत्तात्रय कांबळे, वय वर्ष 19, या तरुणाने तळेमाऊलीच्या जंगलात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. 15 जुलै रोजी सकाळी 10 वाजता हर्षदने भुदरगड तालुक्यातील पाल येथील एका महाविद्यालयात डिप्लोमा इंजिनिअरिंग प्रवेशासाठी घरातून निघाल्याचे सांगितले. त्याने आईवडिलांना फोन करून प्रवेश झाल्याचे सांगितले आणि परत घरी येताना तळेमाऊलीच्या रस्त्याने येतो असं सांगून फोन बंद झाला. दिवसभर वाट पाहूनही मुलगा घरी न परतल्यामुळे घरच्यांची चिंता वाढली. फोन लागत नव्हता, मित्रांनाही काही माहिती नव्हती. अखेर भुदरगड पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या दरम्यान आंबवणे खानापूर रस्त्याच्या एका शेतकऱ्याने एका दुचाकीस्वार तरुणाला तळीमाऊलीच्या दिशेने जाताना पाहिले अशी माहिती मिळाल्यावर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. जंगलात रस्त्याच्या कडेला हर्षदची दुचाकी आढळली, पण दुर्दैव म्हणजे 2 दिवसांच्या शोधानंतर त्याचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. वडिलांचा फोडलेला टोह आणि आजूबाजूचं थिजलेलं वातावरण हे दृश्य कोणाचंही मन हेलावून टाकेल. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. भुदरगड पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करत आहेत. या घटनेनंतर पिंपळगाव बुद्रुक गावात शोककळा पसरली आहे. एक हसतमुख, निरागस चेहरा, आयुष्याच्या नव्या टप्प्यावर पाऊल टाकायला निघालेला मुलगा आणि असं अचानक काळाच्या पडद्याआड जाणं, आज अनेकांच्या मनात हाच प्रश्न. अशा टोकाच्या निर्णयामागे नेमकं काय दडलं होतं? हर्षदच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्याच्या कुटुंबाला या अपार दुःखातून सावरण्याचं बळ मिळो, हीच प्रार्थना. Rokhthok Kolhapur साठी प्रतिनिधी कृष्णात साजने.